नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांना सुरुवातीला शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर कसे आहात सर्वजण? I hope सर्वजण मस्त आणि मजेतच असतील. तर मी Priyanka Pawar माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. तुम्हाला माहिती आहे, सगळे विचारत असतात इतके दिवस कुठं होती. तर खरंच खूप दिवसानंतर ब्लॉग आलेला आहे. <clears throat> जवळपास 4 महिन्यानंतर आला आहे, कारण शूट करायला पण टाईम भेटत नव्हता. शूट करत होते पण एडिट करायला टाईम भेटत नव्हता, कारण निर्विघ्न अजिबात काही करू देत नाही. आता पण तसाच आहे, ते आणखीन काय बदललेला नाही आहे. परेशान करतोय, पण मी ठरवलं हो काही बी हो आता शूट करणार आहे. आणि तसं तर आज का ब्लॉग बनवण्याचं कारण खूप म्हणजे खूप मोठं आहे आणि माझ्या आयुष्यातला खरंच खूप आनंदाचा आज दिवस आहे. ते तर तुम्हाला पुढे चालून कळणारच आहे. तर आज मी कुठं चाललेले आहे, तर असं तर पूर्ण ब्लॉग नक्की पहा, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. म्हणजे हे मला वाटलं हे आले काय की, कारण ते पाहायला गेलेत गाडी, म्हणजे गाडी बुक होती कशी, कारण इथं तर होय नाही, आर्मीचा एरिया असल्यामुळं इथं आतमध्ये काही गाड्या येत नाहीत. गेटपर्यंत गेलेत, बघूत आता गाडी घेऊन येतो म्हटले आतमध्ये. तोपर्यंत म्हटलं चला आपण ब्लॉग तरी बनवा. तर पूर्ण नक्की ब्लॉग पहा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असताना तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन बी प्रेस करा. तर इथून पुढचे मी थोडे दिवसच आता लखनौमध्ये आहे, जवळपास मला 1 महिना होत बी आलेला आहे. आता जास्त दिवस नाही मी इथं असो, इथं जोपर्यंत होतील तोपर्यंत इथले बनवून आणि गावाकडले पण आता बनवून. मोबाईल किती स्विच ऑफ पडायचा आहे तरी हो जा आता, कारण मी इथून पुढे शूट करणार आहे. तर चला मग हे येतील तेव्हा मग पुढचा शूट करू. तर नक्की ब्लॉग पहा. बघ पकड बघ.
Please use rear seat belt for.
तर बघू शकतात, जी आम्ही गाडी बुक केली होती ती फायनली आलेली होती आणि आम्ही निघालात. आणि मी जास्त शूट केलं नाही, डायरेक्ट स्टेशनवरती आले. आणि खरंच खूप सकाळ लवकर आले होते. एवढी थंडी होती बापरे, इथे तर खूप म्हणजे खूपच थंडी आहे. तर इथलं स्टेशन, 2 स्टेशन आहेत, म्हणजे आम्ही आहोत ते हे स्टेशन आहे. तर आम्ही सध्या UPमध्ये आणि लखनौमध्ये आहेत. तर इथून आम्हाला जायचं आहे पुढं. तर पुढं कुठं जायचं आहे ते तर तुम्हाला नक्की समोर कळलंच. तर बघू शकतात खूप म्हणजे खूप मोठं स्टेशन आहे आणि इतकी गर्दी. सकाळ आम्ही 6 वाजता इथं गेला होता तर एवढी गर्दी होती बापरे, भयंकर. आणि लाल आणि हे आहे लखनौचं स्टेशन, जिथं आम्ही उभं आहोत ते स्टेशन. आणि पहिलं ते दुसरं दाखवलं होतं, ते दुसरंच आहे. आणि आम्ही फायनली इथून पण निघालेलो आहोत आणि यांना हसू येऊ लागलं. तुम्ही ते सुरुवातीचं शूट पाहिलंच असन, मी ज्या ट्रेनसमोर शूट केलं होतं, तर ते म्हटले सगळ्यांना वाटन की आपण त्याच ट्रेननं चाललेलो आहोत. आणि खरं सांगते, त्या ट्रेननंच जायचं होतं, पण तिकीट भेटलं नसल्यामुळं आम्हाला दुसऱ्या ट्रेनचं तिकीट करावं लागलं.
निर्विघ्न.
आणि आम्ही जिथं आम्हाला पोहोचायचं होतं, फायनली आम्ही तिथं पोहोचलेलो आहोत.
<laughs>
बघू शकतात, पिलूला एवढी मजा वाटते आणि ते व्यवस्थित उभा राहतो, पण ते बसलं आणि त्याला उभाच राहता येईना. नंतर मग उभं राहिलं आणि आमच्या अगोदरच ते त्या ह्याच्या सीडी म्हणजे जातोय पण आणि उतरतोय पण. मला कधी कधी भीती वाटते साडी घातली साडी अडकायची, पण ते अजिबात घाबरत नाही. तर इथून पुढे पण आम्हाला करायचं होतं रिक्षा आणि ते फायनली रिक्षा पण भेटलेला आहे. पिलू पाहू शकतो, त्याला एका साईडलाच बसायचं असते, त्याला अजिबात आमच्यापाशी बसायचं नसते. आणि आम्ही आलेलो आहोत, तुम्हाला फायनली सांगते, अयोध्या श्री राम मंदिर आहे, सॉरी, त्यांची जन्मभूमी आहे. आणि खरंच इथं आल्याच्या नंतर एवढं प्रसन्न वाटते ना, मी खरं सांगते, मला जर दुसरीकडे कुठं फिरायला नेलं ना तर एवढं मी प्रसन्न व्हायची नाही, पण देवाच्या ठिकाणी गेले की खरंच मनापासून असं मन प्रसन्न होतं आहे, तसं एवढं असं वाटलं. आणि जेवढ्या ह्या रांगा दिसतात ना तेवढ्या दर्शनाला रांगा आहेत. आणि इथं तर अजिबात गर्दी नव्हती. हे म्हटले पुढे पण गर्दी नाही. याचे पप्पा अगोदर जाऊन आलेले आहेत निर्विघ्नाचे, त्यामुळे त्यांना जास्त माहिती आहे, कारण त्यांनी जवळपास सगळे फिरून गेले. ते म्हटले नेक्स्ट टाईम जर आलात तर जास्त माहिती करत करत जायची गरज नाही. त्यांनी पहिल्या वेळेसच आले तर सगळी माहिती घेऊनच आले, कारण आम्ही यावेळेस खरं सांगते एवढं फास्ट गेलात आणि फास्ट बाहेर बी निघालात असं वाटलंच नाही मला, एवढं फास्ट दर्शन होईल. तर इथून गेल्याच्या नंतर आम्हाला शूज, बॅग, मोबाईल ते सगळं जमा करावं लागणार होतं, कारण काहीच अलाउड नाही म्हणे आतमध्ये. आणि खूप दुरूनच हे सगळं काय म्हणतात ते जमा करावं लागते, कारण आतमध्ये एंट्रीच नाही. या साईडनं पण दर्शन जातात आणि आम्ही चाललात त्या साईडनं पण दर्शनाला जातात. तर इथं होत आहेत बॅग चेक. आमच्या बॅग चेक झाल्या, आम्ही आतमध्ये निघालात, कारण हे निर्विघ्नाला एवढे फास्ट घेऊन जावं लागले, कारण खूप म्हणजे खूपच पब्लिक आलेली होती. आणि त्यातून तिथं छोट्या छोट्या लेकरांच्या, मोठ्या लेकरांच्या सहली, म्हणजे सहलीच एक प्रकारच्या असे खूप आलेले होते. ते म्हटल्यानंतर दर्शनाला खूप उशीर होईल आणि 12 ते सॉरी 2 वाजेपर्यंत काहीतरी असं 2 तास मंदिर बंद राहतं आणि आम्हाला रिटर्न वापस यायचं होतं, त्यामुळं आम्हाला फास्ट जाऊन दर्शन घ्यायचं होतं. तर इथं आलेला आहोत आम्ही.
बॅग ठेवायला बॅग, मोबाईल, वॉच सगळंच. फक्त जेंट्सचंच वॉलेट सोबत राहते पॉकेट, बाकी कोणाचं काहीच नाही सोबत घेत. फक्त पैसे आणि ते ठेवा. तर वॉच पण आणि मोबाईल, बॅग सगळी आम्ही इथं जमा करायची होती आम्हाला, त्यामुळे रांगेला थांबावं लागतं, कारण रांग पण खूप म्हणजे खूपच मोठी आणि लेडीज जेंट्स हे अलग अलग होते आणि जेंट्सच्या खूप दूर होत्या, त्यामुळे मग मी थांबले रांगेला आणि तिथं ठेवलं. आणि खरंच तिथं स्टॉप माझा व्हिडिओ झाला, दर्शन झालं. दर्शन इतकं छान झालं आणि मंदिर खरंच पाहण्यासारखं आहे. तुम्ही नक्की अयोध्येला या, खरंच खूप भारी वाटतं. तर बाहेर निघाल्याच्या नंतर मी पिला चहा, माझा होता त्या दिवशी उपवास. पिल्लूने इतक्या थंडीच्या दिवसात आईस्क्रीम खाल्ली आणि यांचे होती पाणीपुरी, म्हणजे आमच्या तिघांचं वेगवेगळं. आणि हे मेन गेट आहे मंदिरात जायचं. तर इथून पुढे थोडंसं आतमध्ये गेल्यावर मोबाईल घेऊ देते, त्याच्या पुढं काहीच चालत नाही तिथं, सगळं अगोदरच जमा करावं लागतं. तर आम्ही सगळी शॉपिंग हे सगळं केलं आणि शेवटला यांनी पाणीपुरी. आणि ज्या गाडीचं सुरुवातीला मी शूट केलं होतं त्या गाडीचं फायनली जाताना मला तिकीट भेटलेलं आहे. आणि खरे सांगते, या ट्रेनचा मी आयुष्यातला पहिलाच प्रवास आहे माझा हा. तर ही ट्रेन आहे वंदे भारत एक्सप्रेस. आणि खरंच मला तर माहीत नाही फ्लाईटचं कसं आहे, पण हे सांगत होते जसं फ्लाईटमध्ये सीट हे भेटतात ना, सेम तसेच आहेत, काही चेंज नाही. आणि ते म्हणतात मला तर काय अशी विशेष वाटली नाही ही ट्रेन. यांचं इथून तिथून वाटाणे हेच चालू होतं. तिकिटाच्या मानाने मला तर वाटत नाही काही विशेष आहे, पण एवढं आहे आम्हाला 2 तासात ते ट्रेननं सोडलं आमच्या ठिकाणावर, एवढंच आहे. आणि पाण्याची बॉटल, जेवण ते अगोदरच बुक करावं लागते जेवण. पाण्याची बॉटल तर सीट गणेश त्यांचीच आहे. आणि जेवण जे पाहिजे आपल्याला, काही नमकीन हे घ्यायचं असलं तर तिकीट बुक करतानाच ते बुक करावं लागतं आहे. तर असं आम्ही तर काही केलं नव्हतं तिकीट हे बुक, कारण माझा उपवास होता निर्विघ्न आणि त्याच्या पप्पांनी खाल्लेलं होतं बाहेरच, त्यामुळे ते म्हटले मला तर काय घ्यायचं नाही, त्याच्यानी बुक करू का कसं. मी म्हटलं मला घ्यायचं नाही, तुम्हाला करायचं असलं तर करा. आणि माझा बघू शकता चेहरा किती उतरून गेला आहे, कारण खरं सांगते हा ब्लॉग आहे चतुर्थीचा, कारण आम्ही नंतर बी फिरायला चालला, त्यामुळं मला टाईम भेटला नाही एडिट करायला. आणि संकट चतुर्थी दिवशी माझी निरंकार होते, त्यामुळं मी खूप थकून गेले. असं आमचा पॉईंट आलेला आहे, तर आम्ही उतरत आहोत आता. तर बाय बाय वंदे भारत, कारण पहिली माझा हा प्रवास होता या ट्रेनचा. तर इथून पुढे आता आम्हाला जायचं आहे आमच्या स्टॉपला, पण आता इथून आम्हाला कॅब परत बुक करावं लागेल, कारण असा रिक्षाने जायला खूप टाईम लागते, रिक्षा भेटत नाही सहसा. बुक केलं की कसं आपल्या लोकेशनवर येतो. आणि पिल्लूला घेतली होती तिथं ती कार रिमोटवरची, त्याची खूप इच्छा होती रिमोटची. तर फायनली त्याच्या पप्पांनी घेतली पण, आणि त्यांनी कसं पकडलं माहीत नाही, सगळी कारचं इथं सगळे तुकडे तुकडे झाले, त्यांनी सगळी कार खाली पाडली, सगळे सामान तुटलं त्याचं.
असं तरी पण हे बघू शकतात लखनौचं स्टेशन खूप म्हणजे खूप मोठं आहे. मी फक्त छोटीशी शूटिंग केली एक साईडची, कारण खूप दूरपर्यंत एवढं दूर मला जाणं होत नव्हतं. त्यामुळं आम्ही कॅब केली होती, आम्ही कॅबची वाट पाहत होता. त्यामुळं मी यांना म्हटलं थोडीशी शूट करते. तर शूट केल्याच्या नंतरच फायनल आम्ही आमच्या कॅबपाशी आलेलो आहोत. तर इथून पण आम्हाला आता जायचं आहे आमच्या ठिकाणावर, कारण इथून पण आमचं 5-6 किलोमीटर आहे आर्मी कॅम्प, तर तिथं जायचं आहे आम्हाला. तर हा ब्लॉग मी काय कंटिन्यू करू नाही शकले, कारण खूप थकल्यामुळं हा ब्लॉग मी इथंच एंड करते. आणि thank you so much माझा पूर्ण ब्लॉग पाहिल्याबद्दल. माझ्या चॅनलवरती नवीन असताना तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन बी प्रेस करा. तोपर्यंत बाय. पुढचा ब्लॉग नक्की पहा, कारण लवकरात लवकर पुढचा पण ब्लॉग मी घेऊन येईन. बाय.